नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर मार्फत श्री हनुमान हायस्कूल केर्ली येथे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पर्यावरणपूरक आकाशकंदील कार्यशाळा व पीस पोस्टर स्पर्धा उत्साहात संपन्न. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूरच्या वतीने श्री हनुमान हायस्कूल केर्ले, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे शांतता चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत पस्तीस विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर ट्रस्टचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सर्जेराव पाटील यांनी स्पर्धेचे प्रास्ताविक करताना विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. मार्गदर्शक सौ वंदना लाड मॅडम यांनी टाकाऊ पदार्थापासून टिकाऊ वस्तू बनविणे, मुलांच्या कौशल्याला वाव देण्यासाठी पर्यावरणपूरक आकाशकंदील बनविणे, बुके, फुले, प्लॅस्टिकच्या बॅगा व जुन्या वह्यांच्या पुठ्ठ्यापासून पर्स तयार करणे, तसेच विविध रंगांच्या कागदापासून आकर्षक फुले तयार करणे इत्यादी कौशल्य संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष माननीय श्रद्धानंद रणदिवे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. लायन्स क्लबचे सचिव माननीय डॉक्टर नागेश वाले यांनी इंटरनॅशनल पीस पोस्टर स्पर्धा घेण्यापाठीमागची भूमिका विशद केली. लायन्स क्लबचे खजिनदार श्री अरविंद पवार यांनी चित्रकला काढण्यासंदर्भात विद्यार्थ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. श्री हनुमान हायस्कूलचे शिक्षक के एस जाधव यांनी आभार मानले. सदर स्पर्धा आयोजित करण्यामध्ये मुख्याध्यापक श्री एम पी कचरे व चित्रकला शिक्षक Shri D D Vasave, Shri R D Mahapure, Shri R D Chavan, Shri Amit Bhatkar व सौ ऋतुजा धुमाळ मॅडम व सौ ऋतुजा हांडे मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.